मित्रांनो, पुण्यातील एका खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एका प्राध्यापकाने बीजगणित नावाचा जो काही विषय आहे त्या विषयाच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका या चोरल्या आणि या चोरून त्याने काय केलं की काही जे काही सात आठ विद्यार्थी होते या विद्यार्थ्यांना त्यांनी हेरलं आणि या विद्यार्थ्यांकडून त्यांनी या उत्तरपत्रिका सोडवून घेतल्या. त्या बदल्यामध्ये या प्राध्यापकाने प्रत्येक विद्यार्थ्याकडून काही पैसे जमा केले, काही माया जमा केली. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय आहे हेच आपल्याला पाहायचे आज. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्य घटना मी आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे या सत्य घटनेचं नाव आहे शिक्षणाला लागलेली कीड. नेहमीप्रमाणेच नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र आणि मैत्रिणींनो, जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं जर बटन तुम्ही दाबलं तर माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. मित्रांनो, ही जी काही आज मी सत्य घटना तुम्हाला सांगणार आहे हा थोडासा विचित्र प्रकार आहे. नको त्या क्षेत्रामध्ये नको त्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि या घडलेल्या काय घडलेल्या आहेत गोष्टी या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की पहा. तर चला या आता आपण या व्हिडिओला खऱ्या अर्थानं सुरुवात करूया. पुण्यातील वाघोली हा विभाग आणि या वाघोली विभागामध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि या कॉलेजचं नाव आहे पार्वतीबाई गेनबा मोझे. आता या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रथम वर्षाच्या जे काही परीक्षा होत्या, एक्झाम होत्या, त्या संपूर्ण झालेल्या होत्या, त्या उरकलेल्या होत्या. पण इथे या कॉलेजमध्ये असणारा एक प्राध्यापक, नाव मी सांगणार नाही, या प्राध्यापकाने काय केलं की बीजगणितामध्ये कोण विद्यार्थी मठ्ठ आहेत असे सात ते आठ मठ्ठ विद्यार्थी शोधले, त्यांना बरोबर हेरलं आणि सिनियर वर्गातले जे काही दोन तीन विद्यार्थी होते त्यांना बरोबर घेऊन या प्राध्यापकाने या आठ विद्यार्थ्यांची यादी तयार केली मित्रांनो. आणि या सिनियर विद्यार्थ्यांनी या आठ विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट केलं की तुम्हाला बीजगणिताच्या विषयामध्ये पास करून देतो, त्याच्या बदल्यामध्ये एवढे एवढे पैसे लागतील. तर असं हे प्रकरण या प्राध्यापकाने बरोबर घेऊन या विद्यार्थ्यांना, सिनियर विद्यार्थ्यांना घेऊन हा एक प्लॅन तयार केला की या विद्यार्थ्यांना पास करायचं. पण आता नेमकं या विद्यार्थ्यांना पास कसं करायचं हेच आपल्याला पाहायचंय या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. परीक्षा तर उरकल्या होत्या आणि आठ विद्यार्थ्यांना या बीजगणितामध्ये तर पास करायचं होतं. मग या प्राध्यापकाने आणि त्याच्या दोन तीन सहकाऱ्यांनी एक जुगाड केलं. ते जुगाड असं मित्रांनो की ज्या ह्या ज्या काही उत्तरपत्रिका होत्या किंवा प्रश्नपत्रिका होत्या तर कॉलेजमध्ये ज्या कपाटामध्ये त्यांनी ठेवलेल्या होत्या कॉलेज प्रशासनाने, ह्या कपाटाची चावी या प्राध्यापकाने डुप्लिकेट चावी बनवली. बघा किती डेअरिंग आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. हे जे काही प्राध्यापक नावाचा प्राणी आहे त्याची डेअरिंग बघा ना किती आहे. डुप्लिकेट चावी बनवली आणि या उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिकांचा जो संच, जे गठ्ठे त्या कपाटामध्ये होते हे बाहेर काढले. अहो हे प्राध्यापक पैशासाठी काहीही करू शकतात. अर्थात मी सगळ्या प्राध्यापकांबद्दल बोलत नाहीये, हे जे काही असे काही किडे आहेत ना त्या किड्यांबद्दलच मी बोलतोय. पैशासाठी हे काहीही करतात. आपली मान मरातब, आपलं दिशा, आपलं शिक्षण, आपलं स्टेटस हे सगळं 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 बाजूला ठेवतात आणि हे गहाण टाकतात आणि पैशासाठी काहीही करायला ही मंडळी तयार होतात. तर ह्या प्राध्यापकाने डुप्लिकेट चावी बनवून त्या कपाटामधून सगळे संच बाहेर काढले. आता या प्राध्यापकाकडे आणि त्याच्या तीन सहकाऱ्यांकडे या आठ मुलांची यादी होती. त्या आठ मुलांना प्रत्येकाला त्यांनी कॉन्टॅक्ट केलं आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांच्याकडून जसं जमेल दहा हजार, कुणाकडून वीस हजार, कुणाकडून पन्नास हजार अशी माया जमवली, असे पैसे जमवले. अहो तेही हे जे प्राध्यापक आपलं भावी पिढी घडवते देशाची, लहान मुलांना मोठ्या मुलांना शिकवते, ज्ञान देते, ज्ञानार्जन करते, या प्राध्यापकाने बघा या विद्येच्या मंदिरामध्ये काय करून बसला. अहो ह्या मुलांना यांच्याकडून पैसे घेऊन विद्येच्या मंदिरातच त्याने भ्रष्टाचार केला. याला भ्रष्टाचारच म्हणता येईल.
असा हा प्राध्यापक. अर्थात याच्यात या मठ्ठ विद्यार्थी जे आहेत त्यांचाही मोठा सहभाग आहे. म्हणजे भ्रष्टाचार जो काही करणारा आहे, पैसे घेणारा आहे, तो जितका दोषी असतो त्याच्यामध्ये तितकाच दोषी हा पैसे देणारा जो आहे तोही तितकाच दोषी असतो. मित्रांनो, आता कपाटाची चावी बनवली, कपाट उघडलं, त्याच्यातला प्रश्नपत्रिकेचा संच, उत्तरपत्रिकेचा संच आणि काही कोऱ्या उत्तरपत्रिकांचा संच, असं सगळं खबाड या प्राध्यापकाने घेतलं आणि एका गुप्त ठिकाणी रात्रीच्या वेळी गेला आणि या आठ विद्यार्थ्यांना फोन करून तिथे बोलवलं त्यांनी की इथे या, आपल्याला उत्तरपत्रिका शोधायची, पण येताना पैसे घेऊन या. प्रत्येकजण आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे पैसे घेऊन गेले आणि कार्यक्रम सुरू झाला उत्तरपत्रिका सोडविण्याचा. पण कुठेतरी माशी शिंकली मित्रांनो, ती शिंकणारच होती. का कुणास ठाऊक किंवा कसं ते माहीत नाही, पण या सर्व प्रकाराची भनक पोलिसांना लागली, स्थानिक पोलिसांना लागली. आणि स्थानिक पोलिसांकडे कदाचित त्यांचे खबरे वगैरे हे सगळे असतात, त्यांच्यामार्फत ही भनक लागली असावी. आणि हे स्थानिक पोलीस या हा जो काही गुप्तपणे जो काही प्रकार चालू होता या प्राध्यापकाचा गुप्त ठिकाणी, त्या ठिकाणी या पोलिसांनी रात्रीच्या वेळेला धाड टाकली. आणि त्यांच्या निदर्शनास काय आलं तर सगळे सात आठ विद्यार्थी असे ते बसलेले आहेत, उत्तरपत्रिका सोडवत आहेत आणि हे प्राध्यापक महाशय त्यांना मदत करत आहेत उत्तरपत्रिका सोडवण्यासाठी. असं सगळं <clears throat> त्यांच्या निदर्शनास आलं. पुढं प्रश्नपत्रिकेचा संच पडलाय, उत्तरपत्रिकांचा संच पडलाय, असं बरंच काही पडलं होतं. आणि मग पोलिसांनी यांच्यावर कारवाई करायला सुरुवात केली मित्रांनो. आणि या कारवाईमध्ये हे सगळे पेपर तर मिळालेच मिळाले, पण दोन लाख सहा हजार रुपये रोख रक्कम देखील या प्राध्यापकाकडे मिळाली. विद्येच्या मंदिराचं कसं वाभाड काढलं हो या प्राध्यापकांनी. आता मला सांगा, हे जे काही सात आठ दिवटे होते हे अशा प्रकारे पास होऊन पुढे काय दिवे लावणार हो? जर विहिरीतच नाही तर पोहऱ्यात काय म्हणतात ना, कुठून येणार? तर हे दिवटे काय पुढे दिवे लावणार होते? अहो, पुढे समाजामध्ये तुम्ही केला तर समाज एवढा पुढारलेला आहे किंवा स्पर्धा एवढी आहे, या स्पर्धेमध्ये हे दिवटे कुठल्या कुठे उडून जातील. कारण बुद्धिमत्ता जी आहे ती बुद्धिमत्ता लपत नाही, बुद्धिमत्ता तेज पाहिजे, ती लपणार नाही. आणि तुमची जी अशी कॉपी करून किंवा काय पैसे देऊन ज्या वेळेला तुम्ही पास होता, काहीतरी चुकीच्या डिग्र्या घेता, अशा वेळेला कुठे ना कुठे कधी ना कधी तुम्ही पकडले जाता, एवढं मात्र नक्की.
आणि याच धर्तीवर ही जी काही मंडळी आहे ही म्हणजे प्राध्यापक तर करतोच करतो भ्रष्टाचार, पण हे सात आठ विद्यार्थी भ्रष्टाचार करतात. अहो, खूप पोखरलं या देशाला या भ्रष्टाचाराने. आणि याचं मूळ कारण म्हणजे भ्रष्टाचार करणारे नाहीत, मूळ कारण आपण आहोत, तुम्ही आम्ही आहोत. आपण पैसे देतो आणि त्यामुळं हा भ्रष्टाचार वाढतो. जर आपण काही त्याच्यावर खमकेपणानं जर त्याच्यावर निर्णय घेतला, जर त्यावर विचार केला तर गरज नाही. या आठ दिवट्यांनी जर अभ्यास केला असता तर आज एवढे पैसे त्यांना देऊन पास होण्याची जी काही कृत्रिम बुद्धिमत्ता तुम्ही विकत घेताय ती विकत घ्यायची गरज नसती पडली या आठ विद्यार्थ्यांना. मित्रांनो, या भारत देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी किंवा बलवान करण्यासाठी प्रयत्न करा. ते तुमच्या आणि माझ्याच हातात आहे. आपण जर ठरवलं तर शंभर टक्के हा भारत काही अंशी भ्रष्टाचारमुक्त होऊ शकतो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. पुन्हा येतोय येणाऱ्या रविवारी एक नवीन सत्य घटना घटना घेऊन, आणि ही सत्य घटना आहे मुंब्रा येथील, मुंबईतील मुंब्रा शहरातील. तर त्यामुळं स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि भारताला मी भ्रष्टाचार मुक्त करील अशी प्रतिज्ञा घ्या. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, या प्रतिज्ञेप्रमाणे तुम्ही भारत हा भ्रष्टाचार मुक्त मी करणार आहे अशा प्रकारची प्रतिज्ञा घ्या. धन्यवाद मित्रांनो, कमीत कमी प्रयत्न करा. नमस्कार.